श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. स्वामींच्या लीला तर तुम्ही खूप अशा ऐकत आहात, पाहत आहात आणि त्यांच्या भरपूर असे चमत्कार आहेत. तर त्यातलाच एक चमत्कार आहे स्वामींचा. अक्कलकोटपासून 4-5 मैलावर मैंदर्गी नावाचे एक गाव होते. तेथे स्वामी समर्थांचा एक परमभक्त राहत होता. त्याचे नाव पांडू सोनार. त्याला खूप कर्ज झाले होते. जगणे खरं तर असह्य झाले होते. पांडू सोनाराची दागिने घडवण्यातील कसब अतिशय वाखाणण्यासारखे होते. गावातल्या एका अत्यंत श्रीमंत गृहस्थाने मुलीच्या लग्नाचे सोन्याचे दागिने घडवायला पांडू सोनाराला दिले. त्याने काय केले तर चांदीचे दागिने करून त्यावर सोन्याचा मुलामा दिला. ते दागिने त्याने त्या श्रीमंत गृहस्थाला दिले आणि या व्यवहारात कमावलेल्या पैशातून आपली काही कर्जे फेडली. त्या गृहस्थाच्या काही दिवसांनी लक्षात आले की पांडू सोनाराने आपल्याला फसवले. त्याने मामलेदाराकडे तक्रार केली. खटला तात्यासाहेब मामलेदाराच्या कोर्टात उभा राहिला. पांडू सोनाराने त्या श्रीमंत गृहस्थाला फसवले आहे हे सिद्ध झाले आणि चापकाच्या फटक्यांची शिक्षा जाहीर झाली. पांडू सोनार घाबरला. त्याने स्वामी समर्थांचा धावा केला. फटक्यांचा दिवस उगवला. पहाटे स्वामी उठले होते. आपल्या भक्ताची करुण हाक त्यांच्या कानावर पडली. स्वामी आपल्या सेवेकऱ्यांना घेऊन झप झप मैंदर्गीला आले आणि थेट मामलेदाराच्या कचेरीत गेले. पांडू सोनार समोरच उभा होता. 50 फटक्यांची शिक्षा भोगायचा क्षण आता जवळ आला होता. मामलेदार आता हुकूम देणार इतक्यात स्वामींना दत्त म्हणून समोर उभे राहिलेले पाहून मामलेदाराला अतिशय आनंद झाला. स्वामींची आपल्यावर कृपा झाली आहे असे समजून त्याने स्वामींना आपल्या गादीवर मानाने बसवले आणि त्यांची पूजा करून मामलेदार हात जोडून उभा राहिला. इतक्यात महाराजांनी पांडू सोनाराला जवळ बोलावले आणि आपल्या जवळ बसवले. कैद्यावर महाराजांची प्रीती आहे हे मामलेदाराच्या लक्षात आले. मामलेदाराने पांडूस शिक्षा न करता सोडून दिले.
स्वामी आपल्या परमभक्तासाठी आसन सोडून अक्कलकोटहून मैदानगीला आले हा सर्वत्र चर्चेचा विषय झाला. स्वामींनी मात्र आपल्या परमभक्ताला त्या क्षणी संकटातून वाचवले होते. लोकांनी स्वामींचा जय जयकार केला होता. आता तशीच आपण एक दुसरी कथा पाहूया. मैदानगी गावात स्वामींचा आणखी एक मुसलमान परमभक्त होता. तो सरकारी नोकरीत जमादाराचे काम करी. बंदीखान्यात जे कैदी असायचे त्यांच्यावर देखरेख ठेवण्याचे काम त्याच्याकडे होते. या मुसलमान जमादाराची स्वामींवर विलक्षण श्रद्धा आणि निष्ठा होती. स्वामींचे अखंड नाम घेत निष्काम कर्मयोगाचे आचरण करीत तो स्वामींच्या स्मरणात जगायचा. जमादाराची ही स्वामीनिष्ठा त्याच्या घरच्यांना अजिबात आवडत नसे. त्यामुळे हा मुसलमान जमादार आपला जास्तीत जास्त वेळ कामाच्या ठिकाणी राहून घालवी. एकदा काय झाले, तिन्ही सांजेला कैद्यांना पुन्हा तुरुंगात डांबताना एक कैदी जमादाराची नजर चुकून सटकला आणि तुरुंगाच्या बाजूने जो खंदक होता त्यात लपून बसला. रात्रीचा फायदा घेऊन पळून जाण्याचा त्याचा इरादा होता. जमादाराने कैद्यांना तुरुंगात डांबल्यावर जेव्हा त्यांचे कैदी मोजले तेव्हा त्यांच्या लक्षात आले की एक कैदी कमी आहे. जमादार मनातल्या मनात घाबरला, कारण त्याचा वाईट परिणाम झाला असता. इतकी वर्षे इमानदारीने नोकरी करून पेन्शनीला निघताना हा ठपका त्याच्यावर पडला असता. पेन्शन काढून घेतली असती आणि वर कडक शिक्षा भोगावी लागली असती. त्याला आपल्या काम चुकारपणाचे खूप दुःख झाले. तो स्वामींची प्रार्थना करू लागला. हात जोडून त्याने स्वामींना निर्वाणीची हाक मारली. स्वामी, एक कैदी पळून गेलेला आहे. तो कैदी सापडला तर माझ्यावर येणारा ठपका टळेल. हा कैदी मिळाला तर मीच नोकरीचा राजीनामा देऊन आजन्म तुमची सेवा करेन, तुमच्या ऋणात आजन्म राहीन. स्वामी, मला तुम्ही मदत करा. तो मुसलमान जमादार रात्रभर त्या कैदाचा शोध घेत राहता, परंतु त्याचा शोध काही लागला नाही. जमादार हैराण झाला. त्याने स्वामी स्मरणात मात्र अथकपणे चालूच ठेवले. पहाटे पहाटे त्याचा डोळा लागला. स्वामींनी त्याला स्वप्न दृष्टांत दिला. स्वप्नातच जमादार सुखावला.
इतक्यात एक स्वार त्या जमादारापाशी आला आणि जमादाराला उठवत म्हणाला, हा कैदी घे, इथेच खंदकात लपला होता. जमादाराला परमानंद झाला. स्वप्नदृष्टांत सत्यात अवतरला होता. जमादाराने स्वामींना साष्टांग नमस्कार घातला, कारण तो स्वार म्हणजे प्रत्यक्ष स्वामीच होते. स्वामींनी आपल्या परमभक्ताचे रक्षण केले होते. माझ्या परमप्रिय स्वामी भक्तांनो, जिथे मुखात भगवंताचे अखंड नाम आहे तिथे भगवंताचे निश्चितपणे वास्तव्य आहे. संतांचा वावर अशा नामधारकाच्या भोवती भोवती असतो. एक लक्षात घ्या की एकदा का नामाच्या राज्यात रमण झालात की भगवंत अस्तित्वाचा शोध संपतो. कारण त्या क्षणी जाणवते की भगवंताचे अस्तित्व नामातच आहे. भगवंताला प्रत्यक्ष अनुभवायचे असेल तर नामातच अनुभवायचे लागते. चित्त शुद्ध झाल्यावर नामाचा साक्षात्कार घडतो. नाम घ्यावे लागत नाही, ते मुखातून अखंडपणे पाझरतच राहते. नामदेव महाराज म्हणूनच म्हणतात की घ्या रे नाम सुखे प्रेमे अलौकिक, साधने आणीक करू नका. भगवंताची एकदा का असीम कृपा झाली की परमभक्ताला काहीही करावे लागत नाही. त्याचे सर्व सुख दुःख देह जरी सोसत असला तरी आत्म्याने तो भगवंताचा झालेला असतो. त्यामुळे सुखात काय किंवा दुःखात काय, तो भगवंताच्या स्मरणात राहून त्याचाच होऊन गेलेला असतो. भक्त भगवंताले मनाने एवढा शरण गेलेला असतो की आपल्या या परमभक्ताचा सर्व कार्यभार भगवंतच उचलत असतो. अडचणीच्या वेळेला भगवंत वायू वेगाने येतो आणि भक्तीची सर्व संकटे दूर करतो. त्याला सतत दुःखमुक्त करतो. एक लक्षात ठेवा, भगवंताचा ध्यास ज्याला लागला तोच खरा भाग्यवान पुरुष. अशा प्रकारे आपण आता स्वामींचा कृपा तारक मंत्र म्हणूया. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. Thank you Swami.